नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस तिसऱ्या दिवशी पहिल्या उमेदवाराचा नामांकन अर्ज दाखल. बुलढाणा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण तापू लागले आहे. येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान पार पडणार असून दहा नोव्हेंबरपासून नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली आहे. मात्र सुरुवातीचे दोन दिवस शहरात कोणत्याही इच्छुक उमेदवाराने अर्ज दाखल केला नव्हता. त्यामुळे राजकीय वर्तुळात शांतता आणि उत्सुकता दोन्हीही निर्माण झाली होती. अखेर आज, म्हणजेच तिसऱ्या दिवशी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पहिला नामांकन अर्ज दाखल झाल्याने निवडणुकीची हवा पुन्हा जोर पकडताना दिसत आहे. आज दाखल झालेल्या अर्जानुसार प्रभाग क्रमांक नऊ ब येथून ज्योत्सना अशोक नागरे यांनी नगरसेवक पदासाठी नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. हा या निवडणुकीतील अधिकृतरित्या दाखल झालेला पहिला अर्ज ठरला आहे. नगरपरिषद निवडणूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आजपर्यंत प्राप्त झालेल्या नामनिर्देशन अर्जांची आकडेवारी पुढीलप्रमाणे आहे. नगराध्यक्ष पदासाठी दाखल अर्ज एकही नाही. निरंक प्रभाग क्रमांक एक ते पंधरा नगरसेवक पदासाठी दाखल अर्ज एकूण दोन. दरम्यान पुढील काही दिवसांत अनेक पक्षांचे आणि अपक्ष इच्छुकांचे अर्ज दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रमुख राजकीय पक्षांनीही आपल्या उमेदवारांच्या याद्या अंतिम टप्प्यात आणल्याची माहिती सूत्रांकडून मिळत असून येत्या काही दिवसांत बुलढाणा शहरात उमेदवारांच्या प्रचाराची रणधुमाळी अधिक रंगणार असल्याचे संकेत आहेत.